नमस्कार.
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 अ, सर तुमची ओळख द्या ना.
आम्ही तानाजी प्रल्हाद आव्हाड, राहणार आव्हाड शिरपुरा.
ओके. ओके सर, तुमची पण द्या.
शिवाजी प्रल्हाद आव्हाड.
ओके. आणि सर तुमची?
सूरज शिवाजी आव्हाड.
सर आपली?
चांद तय्यब शेख.
ओके, ठीक आहे. अ, आता ही समजा तुमची केळी आहे, बरोबर ना?
हो.
हो.
तुम्ही अ, भाऊ, दोघं जण भाऊ आहेत ना?
हो.
आम्ही दोघं भाऊ आहेत. हा मुलगा आहे.
आणि हे तुमचा?
हं.
हा
ओके, हा तुमचा पुतण्या आहे.
होत नाही.
हा.
ओके. आता हे केळी जे आहे, तर केळी किती वर्षापासून तुम्ही करताय?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष.
हो.
बर, काय कसं काय अनुभव तुमचा इकडे या क्षेत्रात कसे वळाले तुम्ही?
ही आमची टीम वरूनचे ते भाचं जवळ आहेत, त्यांनी पुन्हा गावातले एक बाराती आहेत, त्यांनी सांगितलं बाबा केळी लावा, केळी चार पैसे राहते.
हां. बर.
ऊस किती दोन तीन वर्षाचा ऊस आणि एक पीक काढलेलं केळीचं बरोबर आहे.
बरोबर. ओके.
हो. तर केळी ही न- सगळ्यात उत्तम आहे.
मग पण डेअरिंग कसं काय केली बा तुम्ही एवढं? समजा अं, त्याचा खर्च, त्याच्यानंतर त्याची ठेवण, सगळ्या गोष्टी बाकीच्या.
खर्च म्हणजे काय, एकदा लावली की पुन्हा त्यानं सांगायचं, त्याच्या पुढं
हां.
वरचीवर मार्गदर्शन
आम्ही मशागत करायची.
बर.
बाच जावानं वेळोवेळी मार्गदर्शन, कारण त्यांच्याकडे केळी मोडली तर
मार्क.
बाचा जावई.
परत केळीच लावतात,
हां.
ओके.
ऊसाकडे जास्त वळत नाही ते. मग त्यांनी काय सांगितलं की मामा केळी लावा.
ओके. बर.
आम्ही म्हणलं आमच्या चिन्ह सक्सेस होणार नाही बाबा, कारण आपल्या इकडं ते वातावरण आपल्या इकडं
आम्हाला माहिती नाही.
हां.
फळबागेसाठी सूट व्हायचं नाही म्हणजे.
बरं म्हणले
ओके.
हां.
तुम्ही ऑर्गॅनिक वापरता, SCT वैदिक वापरता, तुम्ही तुम्ही करायला पाहिजे असं बी त्यांनी सांगितलं.
बर. हां.
मग सगळं मार्गदर्शन त्यांनी मुलाला दिलं. आणि मग आम्ही सांगितलं
ओके.
हम्म.
बाबा आमच्या चिन्ह ऊसापेक्षा दुसरं काही आलं काय आम्ही केलं नाही आतापर्यंत, आम्हाला
हां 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 हां.
हां हां.
काय होत नाही, तुझी आहे का तयारी म्हणलं मुलाला, तर माझी तयारी आहे मग.
बर.
मग वारंवार तर चार दिवस तिकडे गेला बघायला त्यांचे प्लॉट काय घ्यायला लागलेत, पीक कसं फवारणी करायला लागलेत, काय काय देतेत, कुठलं व्हायरस येत आहे काय, किती दिवस काय काय करावं लागतं त्याच्यासाठी,
हां. बर. ओके ओके ओके. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे माहिती त्यांनी दिली.
काळजी काय घ्यायची, याचं पूर्ण मार्गदर्शन तिथलं मिळालं,
ओके, म्हणजे व्यवस्थापनाची सगळी माहिती त्यांच्याकडनं तुम्ही घेतली.
हो हो.
व्यवस्था मिळाली. हां.
ओके. मग आता समजा ते कशावरती करतात, म्हणजे तुमचे जे अं, पाहुणे आहेत ते SCT वैदिक वरती करता की कशावर?
हां हां.
नाही, ते रासायनिक वापरतात,
नाही, ते सगळं रासायनिकवरच वापरतात, केमिकलवरच,
केमिकल वरती करता.
केमिकल रासायनिक पूर्ण वापरतात.
तरी ते नाटायला लागले.
बर.
असा अशी क्वालिटी नाहीच म्हणले आमची.
अशी केळी <laughs> क्वालिटी नाहीच म्हणले आमच्या. हं.
ते केमिकल वापरतात, तुम्ही वैदिक वापरता.
हो.
हा.
बर. आणि मग अं, ते म्हणतात की ते केमिकल वापर, त्यांचा अनुभव असून सुद्धा तुमच्या तुमच्यासारखी केळी त्यांची नाही
नाही,
आजच्या परिस्थितीला
नाही नाही
आजच्या परिस्थितीला.
आजची परिस्थिती.
नाही.
आजच्या परिस्थितीला त्यांनी म्हटले तुमची नंबर एक आहे म्हणले केली. म्हणलं कसं काय?
गावातले सुद्धा आलते भारत त्याला.
त्यांनी म्हणले आमच्या इकडं व्हायरस फिरलाय, म्हणले आमच्या केळीमध्ये अशी चमकदार केळी अशी एवढी घड सक्षम नाहीत म्हणले.
हां. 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 बर.
हां, एवढं तुमचं हां
आणि करपत्र आपल्याला जाणवलाच नाही.
म्हणजे रोग काहीच नाही तुम्हाला बागेमध्ये.
नाही नाही, काहीच नाही रोग, काही सुद्धा नाही.
काहीच नाही, काही नाही. आत्ता हिरवे पानं ही काढलेत आम्ही, पानं पिवळे होईले
हां हां हां.
हम्म.
म्हणून ते.
एकंदरीत तुम्ही सुरुवात केली,
हो.
हो.
तर सुरुवात केल्यानंतर तुम्ही कशी सुरुवात केली, काय काय वापरलं त्याच्यासाठी?
त्यासाठी आपण कृषी अमृत वापरलं, आर एम पी एचा डोस घेतला, एस एस एम वापरलं, पुन्हा Soil charger आपण आठ दिवसाला कंटिन्यू वापरतो, पुन्हा मायक्रोरायझा वापरलेला आहे, क्रॉप चार्जर वापरलेला आहे.
बर. ओके. मायको चार्जर. ओके.
हां.
म्हणजे एकंदरीत तुम्ही बऱ्यापैकी शेड्यूलचा वापर तुम्ही याच्या पिकासाठी
हो हो.
हो, केलेला आहे.
केलाय. ओके. एकंदरीत तुमचा आता समजा एक एकरचा खर्च जो आहे तर तो किती असेल तुमचा?
हम्म.
सतरा हजार.
सत्तर हजार एकरी.
हो.
ओके. आणि जनरली केमिकलवरती किती खर्च होतो?
एक लाख दहा हजार, एक लाखाच्या पुढून जातो.
काय बोलता?
ती लय खर्च होतोय, महागाई औषध तीन केमिकल
हम्म.
आमच्या
लय महाग.
ते तो हम्म.
बरोबरीला जोडीला लागवड केलेली आमच्या इथले गावातले पाहुणे आहेत बारा ते म्हणून, त्यांची चार एकर केळी आहे.
हां.
मग ते आज नाही केळी, दोन वर्षांनी त्यांच्याकडे केळीचा बाग आहे, ते बी पाहुणेच आहेत आपले.
बर.
मग त्यांनी सांगत होते आपल्याला, पण म्हणलं काय खरं आहे म्हणून ज्यावेळेस आम्हाला बाजूच्या जावाने जास्त गाईड दिलं, प्रोस केला, त्यावेळेस आपण पुन्हा केळीकडे वळलो.
बर. हां. कोर्स केला. हां, हां. हां. पण त्यांचा खर्च एक हां, हां.
तर आजच्या आजच्या कंडिशनला आम्ही ऑर्गॅनिक वापरतो, एस सी टी वैदिकचे वापरतो प्रोडक्ट, पण त्यांनी पूर्णपणे केमिकल वापरलेलं आहे.
बर.
तर त्यांनी तीन वेळेस माझ्या प्लॉटमध्ये आले की जेणेकरून तुम्ही काय केलं,
बर. हां.
काय वापरलंय तुम्ही, एवढी कशी ग्रोथ,
एवढा प्लॉट तुमचा सक्षम सगळा चांगला आलाय.
हां.
हो, काहीच कस काय
करपा कसा नाही, पिवळं एक बी पान
नाही
विघ्न नाही.
नाही तुमचे.
तीच नाही, तांदूळ जशी आलते
हां.
आणि
दोन तीन ठिकाण
चांगले
एक गोष्ट आहे,
केले
शेतकरी दहा दहा एकर केळीवाले.
विसाव्या पानावर आपला घड निघालाय, कमळ निघालाय विसाव्या पानावर.
विसाव्या पानावर.
हो,
बर.
हम्म हम्म.
जनरली किती पानावर निघतो?
ती चोवीसव्या पानावर निघतो.
अरे बापरे, म्हणजे तुमचा एक
हम्म.
लवकर.
स्टेप आधी आली.
लवकर लवकर.
हो.
स्टेप अलीकडे
ओके. मग त्यांचा काय अनुभव होता ते?
त्यांचा अनुभव होता. म्हणजे तुम्ही काय वापरलं, म्हणलं सगळे आम्ही आपलं जेवढं काय वापरलं तेवढे इथंच जागेवर डबडे होते टाकलेले, कॅन्ड विंड सगळे, हे वापरलं म्हणून हे हां
हां, हां. बर. म्हणजेच काय की तुमचा अनुभव तुम्ही नवीन असून
हा
अनुभव, हां
सुद्धा
हा
हां अनुभव होता.
त्यांचा अनुभव होता आणि तुम्ही नवीन होता तरी पण तुमचा
हो.
मग त्यांचा खर्च आम्हाला सांगितलं ना, आमचा खर्च आम्ही टिप्पण केळ ठेवलेला आहे.
बर.
हो.
कारण हे आपल्याला कितपत योग्यता वाटली बाबा, आपण
हां, हां, हां.
हा.
एवढ्या वर्षानं ऊसाचं उत्पन्न काढलं, मग केळीचं एवढं उत्पन्न सांगते बाबा एकरी आठ लाख नऊ लाख सात लाख रुपये निघतं, तसा खर्च बी असेल ना याचा, आपण पहिलं खर्च टिपून ठेवू म्हटलं, नेमकं आपण कुठं चुकायला लागत, आपला खर्च किती झाला आणि
बर. बरोबर. हां.
हम्म.
प्लस उत्पन्न किती राहिलं आपल्याला शिल्लक, याचा आपला खर्च म्हणजे हजार पाचशेची बी वस्तू कुठली घ्यायची असली, तीनशे रुपयाची जरी घ्यायचं असलं तर त्याचं सुद्धा टिपण ठेवलेलं आहे.
बरोबर, बरोबर. हां. हां. त्यांनी सगळं लिहून ठेवलं तुम्ही.
हो, सगळं
हो.
म्हणजे तुम्ही एक अंदाजे न सांगता तुम्ही खरोखर साठ हजार रुपये तुमचा खर्च आजपर्यंत झालाय.
टिपून ठेवलं. हो, खरोखर खरोखर हां
हो.
अजून एक पाच दहा हजार रुपये तुमचा खर्च होईल.
हां सत्य हां
हा
हो.
होईल हो जास्तीत
जास्तीत जास्त पाच हजार
लाखाच्या आतच हो.
जास्त.
हो. हो.
लाखाच्या आतच म्हणजे सत्तर हजार
हा
मग ज्यांनी रासायनिक खर्च
रुपये तुमचा खर्च आहे.
हो.
हा
हो.
वापरलाय बारा दिने, त्यांनी म्हणलं किती खर्च होईल आतापर्यंत, म्हणले लाखाच्या पुढे चाललाय आमचा.
हां. हां. हां.
म्हणले आम्हाला आमचा
लाख दीड लाख म्हणतात.
हम्म.
सत्तरच्या आसपास गेला आता, आम्ही नाही पुढे गेलो म्हणायचं.
<laughs>
आणि मेन विशेष म्हणजे घरची करणारे हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा खर्च जो आहे तो खर्च जास्त झालाय, पण त्यांची क्वालिटी तशी नाहीये.
हां हो हां हां
नाही.
पण आज आपण आज आपला घड जर बघितला
नाही ना नाही
हं.
तर हा तुम्ही मागाशी सांगत होते की हा सगळ्यात पहिल्यांदा आलेला घड आहे,
हं. हो
हो.
बरोबर ना?
हो.
त्याची क्वालिटी बघितली, त्याची त्याची लांबी जर आपण जर बघितली
हो.
हो ना.
आणि शायनिंग एका घडाचं
एकात एक पाच
एका फणीचं.
एका फणीचं.
फणीचं
एका फणीचं.
एक फणी
पाच किलो आहे.
हम्म.
बर, आता टोटल किती फण्या असतील याच्यावरती?
अकरा.
अकरा
अकरा फण्या.
अकरा फणी.
हं.
बरं, मग आताच वजन किती झालं त्याचं?
पन्नास कडे गेला की पाच दहा पन्नास.
हा, बरोबर आहे.
हा.
हो.
म्हणजे आता एकंदरीत पन्नास किलो वजन तुमचं आहे. अजून त्याच्यात वजनाचं तुमचं साईज वगैरे वाढल्यानंतर तुमचं वजन वाढणार आहे, बरोबर आहे.
हो. आणि आणि सुद्धा वाढणार.
म्हणजेच एकंदरीत आपण जर विचार जर केला आज आपला पन्नास ते साठ किलोचा घड आहे.
हो.
काय वाटतं उत्पन्नाची काय आप-
अहो ती वजनानं चार पाच मोडले झाडं, तेरा चौदा होत्या फाण्या त्याला मोडले जागे वरूनच
झाडं? बर. हा.
हम्म.
वजनानं झाडाला वजन सहन झालं नाही त्याचे, घडं मोडले.
बर बर बर.
आता सुद्धा दावा आहे तुम्हाला.
हा हा हा.
हो
हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आज अं, तुम्ही जर अं, हे बघितलं, साईज वगैरे बघितली किंवा हे बघितलं तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आज आपण जो ते तंत्रज्ञान तुम्ही जे वापरताय
हा.
हो
ते तंत्रज्ञान तुमच्याकडे जर नसतं
हो हो.
हो हो
हा हा.
तर आज आपण कुठे असतं?
नसता ना या स्टेपला
नाही, अशी क्वालिटी आलीच नसती ना.
बर.
हम्म.
आम्हाला बी समजलं नाही. ज्यावेळेस तांदूळ ज्याचे कळमचे कृषी खात्यामधले साहेब लोक सुद्धा आले, कुणी कुणी ज्यांनी किडी केली त्यांनी आले बघाय, म्हणजे तुम्ही काय केलं एवढं, आमची सुद्धा नाही केली अशी.
बर. हा. हा.
मग आम्हाला वाटायला आपण काहीतरी
हम्म. हम्म.
वेगळे केले.
केलंय वेगळं काहीतरी, आम्हाला सुद्धा कळायला नाही की आपले ना तुमच्यापेक्षा आमची काय चांगली नाही.
बरोबर. म्हणजे बाकीचं. <laughs>
नाही म्हणले आमची किडी अशी नाहीच.
बर.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही बघाय गेला तर नाही त्यांची एक कमी एक खुजी एक बारीक एक म्हणजे गडसारखी आणि अशी क्वालिटी नाही,
हा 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 हा. पण तुमचे तुमचे सगळे गड जर बघितले तर
हम्म.
एक
एकसारखी क्वालिटी,
हम्म. हो.
सारखी एक सुद्धा असं दिसणार नाही.
एकसारखी.
बरं, काय वापरलं काय वापरलं आपण फक्त एकच नाव सांगितलं, S C T Vedic organic.
बरोबर. अ, काय वाटतं अपेक्षित उत्पन्न तुमचं काय आहे यावर्षी?
अपेक्षित उत्पन्न आपल्याला एका एकरमध्ये
भाव आता
हा.
कमीत कमी सहा लाखाच्या पुढून आपलं उत्पन्न निघेल.
प्लस.
हो
हो.
ओके, म्हणजे तुमचा तो
हो कमी भाव झाला ते सहा लाखाच्या पुढे जाते.
हम्म.
ओके ओके, म्हणजे एक एक रुपयाला कमी सात ते आठ रुपये तुम्हाला मिळत आहेत.
आता तीन दिवसाखाली व्यापाऱ्याशी बोलणं झाले, टेंभुर्णीचे आहेत,
हो हो
बर.
नवाले म्हणून आहेत.
हां.
तर त्यांनी आपला प्लॉट बघितलं, मार्गदर्शन म्हणजे घडाची साईज वगैरे प्लॉट बघून गेलेत.
प्लॉट बघून गेले. हां. हां.
तर चोवीस रुपयाला नेतो म्हणले जागेऊन कटिंग,
कटिंग.
हो जागेवर
चोवीस रुपयाला.
किलो ना
तर आपला पहिला लॉट म्हणजे आता ही जी आलेली आहे साईज,
हो.
हां हां.
तर त्यांनी सरांनी मग सांगितलं साडेआठशे एन झालती म्हणलं सुरूला.
हां. बर.
तर टॅगिंग करा म्हणते ते सर ती, म्हणजे लाल दोरी ती बाण ओळखू येतं
हां. बरोबर बरोबर.
काय कोणच्या
या.
हां.
सगळी सारखीच म्हणलं तुम्ही येऊन बघा.
हां, तरी एका एकरमध्ये आपल्याला अपेक्षित आहे की चाळीस टन आपला माल निघेल इजी.
<laughs>
हो
चाळीस टन एकरी.
हम्म.
हो
ओके, म्हणजेच आपण जर आज जर समजा क्वालिटी जर चांगली जर आपली तर आहेच आहे, त्याच्यामुळे शा- त्यांनी मार्केट रेट आपल्याला सांगितलं,
हो. हो.
हो
त्याच्यापेक्षा आपल्याला चांगला रेट इथं आल्यानंतर आपल्याला
हो
हो, भेटल.
मिळणार आहे.
हो.
क्वालिटीला आहे वाज, क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी पाहिजे.
हा
ओके.
डाग अजिबात नाही ना आपल्या घडावर, कुठं नाही.
बरोबर आहे, ते दिसतंयच ना समोर आपल्याला.
हम्म.
हा आणि माल ठोकर.
माळ ठोकर आहे आणि गाडी पण भरेल ना त्यांची, त्यांना
हा हा
हो हो.
सोपं आहे. एकंदरीत जर बघितलं तर समजा तुम्ही याच्यामध्ये अं, सुरुवातीला ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस आंतरपीक पण घेतलं होतं,
हो
हो.
तर काय घेतलं तुम्ही आंतरपीक?
मिरची
मिरची लावली होती.
ओके.
हो मिरची दहा पंधरा हजाराची मिरची झाली
भुईमुग केलं
बर.
आणि पुन्हा भुईमुग लावला होता एक पोपट्या एक दहा पोते भुईमुग झाला.
ओके, भूमी किती झालं तुम्हाला? दहा पोते भुईमुग म्हणजे एक अं, न- एक एक एक
हो
पाच क्विंटल
पाच क्विंटल.
हो
पाच क्विंटल झालं.
हम्म.
ओके, पाच क्विंटल तुमचं हे झाला, भुईमुग झाला.
हो हो
त्याचे किती झाले असेल तरी एक अंदाज?
त्याने आम्ही विकल्याच नाही घरी खायला.
हा, पण तरी पण आपण जरी म्हटलं तरी समजा तिथं खर्च तुमचा बऱ्यापैकी नील होऊन जातो.
हा हो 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 निघून गेला निघून.
हो, हो.
ओके, म्हणजे हे सगळं बाकीचं उरलंय ते तुमचं सगळं प्रॉफिट उरलंय.
हो, हो.
हा हो
आज तुमचं अपेक्षित जे उत्पन्न आहे समजा सहा लाख रुपये तुम्ही अपेक्षित करताय,
हा हा.
हो.
तर कमीत कमी आज अपेक्षा आपण जर धरली तर दहा लाखापर्यंत कुठं जायला
सरळ सरळ सरळ.
हो, हो, हो.
सरळ सरळ गणित आपलं जातंय. समजा रेट आणि याचा विचार जर आपण जर
हो.
हो हो हम्म.
केला, मार्केट क्वालिटीचा जर विचार जर केला तर दहा लाखापर्यंत आपण
हो, बरोबर. हो.
कधी कधी.
नक्की जातोय.
हो.
हो हो.
ओके ओके, चालेल. काय काय अनुभव सांगाल जे शेतकरी मित्र जे आज जे करतायत?
त्यांनी वापरावं, चांगलं आहे, एस सी टी वैदिक चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां,
पैसे कमी लागतात ना.
हां, आणि कमी
पैसे कमी लागतायत.
हा
खर्च आहे, जास्त
हां,
कमी खर्च आहे.
खर्च नाही.
अहो ती आता कृषी अमृतचं पन्नास किलोची गोणी किती आहे? साडेपाचशे रुपयाला.
बरोबर.
आणि ह्याचं दीड हा सतराशे अठराशे रुपयाला आता.
दाणेदार खत.
हो, दाणेदार खत ते रासायनिक.
हां चौदा पस्तीस चौदा आता किती जवळजवळ अठराशे रुपयाला आहे पोत.
हम्म.
बरोबर
मग अगर अठराशे चाळीस घ्या, दहाशे वीस घ्या, दीड हजाराच्या पुढंच खात आहे.
बरोबर.
चार पोते यायला ना, एका पोतेमध्ये चार पोते खत यायला.
मग ही ह्याचे तीन तीन चार पोते येईल खात.
हां,
आणि नंबर एक ह्याचा गर्भ वा त्याचा वाढवतो.
बरोबर.
म्हणजे शेण खाताना काय होते, जमिनीचा पोत वाढतो.
गांडूळ तयार होते, जमीन सुपीकता वाढत होते.
पोत सुधारते म्हणजे जमिनीची तुम्ही जे एस सी टी वैदिक वापरताय.
हां आणि रासायनिक खतानं का खराब होतो.
हो, हो.
बरोबर.
हां, खराब होत.
हां
आता तुम्ही एक अनुभव आता सांगत होते की आपण आता ही जी मुळी बघितली तर तुम्ही सांगत होते की काय काय अनुभव सांगत तुमचा आता की सॉईल चार्जर सोडलं तर?
हो. ते आपण Soil charger सोडलं होतं, म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा सोडतोच मी कंटिन्यू.
हां, बरोबर बरोबर
मग त्याच्यामध्ये दोन लिटर सोडू अगर दीड लिटर सोडू, पण एवढा रिझल्ट आहे.
बरोबर. हां,
पांढरी मुळी माझी कुठं बंदच पडली नाही. एवढं
कंटिन्यू चालू.
लगेच ते काय तुम्हाला आता
पाणी जमा झालं, एवढा पाऊस
हां
बघायला आहेच की.
झाला तरी माझी मुळी चालू
हां, चालूच होती.
चालेल.
चालूच होती.
ओके, म्हणजे एकंदरीत जर तुम्ही कोणतंही उत्पादन वापरलं तर तुम्हाला फायदेशीर त्याचे रिझल्ट
हो
फायदेशीर आहे. हो.
मिळतात.
आम्ही ह्याच्यापूर्वी केळीच्या आधी उसाला वापरलेलं होतं, आम्हाला
बर.
मी गव्हाला वापरलंय,
माहिती होतं.
हां,
मी चार वर्षापासून वापरतो एस सी टी वैदिक.
हां हो
बर.
गहू वगैरे सगळ्याच पिकाला
हम्म, गव्हाला वापरले, ज्वारीला वापरलं,
ओके.
उसाला हमेशा
हां, ऊसाला पण वापरलं.
ऊसाचं काय तुमचं काय टनेज होतं, काय टनेज वाढलं तुमचं?
माझं रासायनिक वापरतो तर माझं साठ टन, पन्नास टन, पंचावन्न टन.
पन्नास
बर.
जेव्हा एस सी टी वैदिक वापरायला लागलो तर ऐंशी, पंच्याहत्तर, हो, ऐंशीच्या पुढं सुद्धा गेलेलो आहे.
हां, आणि त्याचं खर्चाची तफावत जर आपण बघितली तर
कमी खर्चात, खर्च कमी.
खर्च कमी खर्च नाही.
खर्च केमिकलचं किती यायचा आणि एस सी टी किती?
केमिकलचा लाख रुपयेच व्हायचा आणि ऊसासाठी आपल्याला ह्याचा एस टीचा फक्त पन्नास हजार,
काय बोलता, पन्नास
हो
फक्त पन्नास हजार.
टक्के खर्च कमी आणि उत्पन्न वाढलं.
पन्नास टक्के कमी होतात, पन्नास टक्के खर्च कमी
हो
बर, ओके.
होतात. हं.
व- गव्हाचा काय अनुभव तुमचा?
गव्हाचं बी म्हणजे आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे गव्हाला.
आठ किलोला दहा क्विंटल गहू काढला.
काय आठ किलो गव्हाला
आठ आठ किलो बियाणं,
ठिबक
हम्म.
आठ किलो गहू
token machine, token machine
टोकनला?
token token केला.
टोकनला.
आहे आमच्याकडं.
आम्ही पेरत नाही
बर.
आमच्याकडं गहू ज्वारी
ट्रॅक्टरने, ज्वारी सगळी टोकनच.
हां
कोणचंही पीक असो टोकन शिवाय नाही.
हां,
हम्म, हम्म.
हरभरा असो, गहू असो,
बर.
Size charger, super fruit चार्जर हे आपण तर वापरलेलंच
machine आहे टोकन.
रेग्युलर चालू आहे.
आहे, रेग्युलर वापरलेलं आहे आपण. सॉईल चार्जर तर मी बंदच करीत नाही.
आता सोयाबीनचं इथं कोटेपाशी बघा टोकन आहे केलेलं, बी कमी, खत कसलाच नाही, टोकन
बर. ओके, म्हणजेच एकंदरीत
आपलं एक उद्दिष्ट आहे सर,
करायचं.
हां,
काय आपण स्वतः कसणारे शेती आहेत, आपली बांधावरली शेती नाही.
बरोबर बरोबर.
नाही नाही ही तर सगळ्याच्या पुढं.
आणि आज काळाची गरज आहे
बर.
हा
हां हां हां,
ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती करण्याची गरज आहे. कारण कुठलाही आजार याला तुम्ही निर्व्यसनी राहा, पण अन्न सगळं तुम्ही ही खायला आलात ना विषारी, त्याच्या माध्यमातून
बरोबर बरोबर. हां हां हां, बरोबर आहे.
आणि चौकोनी शेताला झटका मशीन आहे, तार लावलेलं आहे.
आपण आजारी का पडायलो, हे असं आहे.
तर आम्ही काय करतो, आम्ही पेरणी करत असताना आम्ही ट्रॅक्टरनं किंवा ह्यानं कसलीच पेरणी करत नाही.
हां.
आम्ही टोकन यंत्र घेतलेलं आहे.
हम्म.
त्या टोकन यंत्रानं मोजकं बी टाकायचं आणि त्याच्यामध्ये खत भरायचं, आपला जे ऑर्गॅनिकचा खत आहे ते,
वैदिकचं.
हां.
रासायनिकचा खत एक चिमट सुद्धा नाही टाकायचा,
हां, हां.
बर, एवढं का बरं?
अजिबात नाही, अजिबात वापरायचं नाही. फवारणी फक्त एखादी लईचं कुठला रोग व्हायरस यायला लागला तर त्याची फवारणी लागलीच तर फवारणी, फवारणी सुद्धा टाळायची.
हां.
कारण पहिलं उत्पादन आपल्याला आपल्याला घरी खाण्यासाठी गहू, हरभऱ्याची डाळ असेल, तूर असेल, भुईमुग असेल, मिरची असेल, वैदिकचं
हां. हां. बर. हम्म. वैदिकच आहे, वैदिक.
हं, हां.
हां.
वैदिकचं पूर्ण.
बरोबर.
तुम्ही आज गावात जरी गेलो तर ह्यांची शेती आम्ही बघून आलो, ते काय काय वापरतो बघ, सहज चर्चा केली तरी बाबा त्यांच्याकडे नंबर एकचं असतंय, ते
हां. बर.
चार ना आठ तिला गहू मिळते.
तुम्हाला ऐकायला मिळेल. हां, आमचा गहू हो
आमचा गहू पाच हजारानं गावात खरेदी केला. का तर हे शेजारी आहे म्हणतोय.
काय काय?
पाच हजार क्विंटल घरी येऊन लोकांनी न्याला.
पाच हजार रुपये क्विंटलला गहू विकला मी.
अरे आम्हाला खायला पाहिजे नाही, आम्हाला द्याच.
आठ किलो आठ किलोला मी सांगालो तुम्हाला दहा क्विंटल गहू काढला.
काय वापरलंय तुम्ही? तर ऑर्गॅनिक वापरलेले, एस टी वापरले,
ऑर्गॅनिक वैदिक म्हणा, वैदिक.
हो.
हा वैदिक वापरलेले म्हणून.
वैदिक वैदिक हां,
म्हणजे पुरे आता एक क्विंटलचा भाव किती आहे आता
आता चार हजार असला तर पाच हजारांनी न्याला.
तुमचा? अरे बापरे.
हा.
साडेतीनच्या पुढे गहू नाही आज. मग आम्ही पाच हजार रुपये क्विंटलला गहू विकला.
बर, म्हणजे तिथं पण फायदेशीर.
हो, आणि जवळच्यानीच घेऊन गेले.
हं.
नंतर पुन्हा माहिती झालं तर बरेच जण आले आमच्याकडे.
खात्री त्याने बघितले.
एकंदरीत शेतकरी जर विचार जर केला ना, शेतकरी काय म्हणतो, शेती परवडत नाही, बरोबर आहे.
हो,
पण सगळ्यात मोठी समस्या काय आहे की आज आपण जे पीक काढतो ना, ते क्वालिटी जर काढलं तर त्याच्यातून आपल्याला बाजारभाव
हो. हो.
बाजारभाव बी अधिक चांगला मिळणार ना.
किंवा क्वालिटी. हा.
हो ना, हो,
अहो, एखादा क्लास ऑफिसरला लाख रुपये पगार असला तर त्याला सुद्धा मागासारखी शेती.
<laughs>
पाच एकर बागायती राहू द्या नंबर एक, पाणी नंबर एक, एक लाख रुपये महिना असू द्या तुम्हाला, पण तुम्हाला ऐकत नाही.
बरोबर आहे. हा. बा
शेती ही कशी आहे बागायती, आणि आपण जर डोक्यानं केली शेती तर शेती ऐकत नाही
हा.
नोकरदारला
ऐकत नाही.
नोकरदाराला. शेवटी ताबीत नोकरदार हा शेतकरी राजा आपण असेल.
मग तो आपण म्हणतो ना शेतकरी राजा आहे, अहो तो राजाच आहे.
हो
हो.
फक्त त्यांनी ती ट्रीटमेंट जर अ, अ, व्यवस्थित फॉलो जर केली,
ट्रीटमेंट करायला पाहिजे. हो,
हो हो
त्यांनी जर अ, आपण जे म्हणतो ना रस्ता जर तो व्यवस्थित धर धरला तर तो शंभर टक्के त्या मार्गापर्यंत पोहोचू शकतो.
हो हो हो
काय सांगाल जे इतर शेतकरी मित्र जे आहेत ते आज समजा बाकी तुम्ही सगळ्या पिकांसाठी वापरता,
हो हो हो
हो हो
ऊसासाठी पण वापरताय, ऊस गव्हासाठी पण वापरलं,
हो हो सगळ्या
सगळे सगळ्या सगळ्या
बर-
पिकासाठी हो, तुम्ही एकच नाही, सर्व पिकासाठी.
पिकासाठी
बरोबर आहे. मग काय सांगाल तुम्ही?
हो, म्हणजे खात्री ते आम्हाला आहे की दहा पाच वर्षापासून की ही नंबर एक आहे असं.
बरोबर आहे. पाच वर्षापासून तुम्ही रेग्युलर वापरताय.
पाच व पाच वर्ष वापरतो आम्ही.
हो, लय दिवसापासून आहे.
काय वाटतं तुम्हाला एकूण पाच वर्षापासून तुम्ही वापरताय ते आपण जे म्हणतो की समजा केमिकलवर तुम्ही करत होते त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये काय बदल झाला तुमचा?
लय थकवा होतोय, लय थकवा.
एक तर जमिनीची पोत वाढली आता त्याच्यामुळं, हं.
पहिली गोष्ट. बरोबर.
आणि पुन्हा उत्पन्नाला पण दुप्पट फरक पडला.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या पण म- प्रगती झाली.
हा हा
हो हो
ओके. सा मनाचं स- समाधान,
समाधान
समाधान.
हो
समाधान
समाधान खूप मोठं आहे,
हो, मोठं समाधान.
समाधान.
टेन्शन नाही काही.
हो हो.
काही टेन्शन.
हम्म.
ओके ओके ठीक.
जे शेतकरी मित्रांना आहे त्यांना तुम्ही काय सांगाल की काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
प्रत्येक शेतकऱ्यानं वापरावं
वापरावं शेती.
वापरायला पाहिजे.
एवढी आमची हात जोडून विनंती आहे.
हां.
जी काय शेतकरी येतील बघण्यासाठी आता खूप येतात, आपण नवीन प्रयोग केला नाही केळीचा,
याला उत्पन्न काढायचंय.
हां.
बघायला येतात, आम्ही हात जोडून सांगतो त्यांना एकदा तुम्ही पण ही करा पीक हो, ही करा हां, आणि हीच
हो. नाही, प्रत्येक शेतकरी लईच लोक आले बघायला.
बर.
वापरा खत.
ज्यांच्या आमच्या ओळखी नाहीत, मोठे मोठे लोक आले,
हां,
हां.
पण त्यांना हेच सांगितलं व आम्ही केलं ही करा,
बर.
S C T वैदिक वापरा.
सेंद्रिय शेतीकडे वळा.
हं.
हां.
बरोबर. वैदिक शेतीकडे वळा.
हो
हो,
वैदिक वैदिक वापरा
हां.
नक्कीच
हो, हो.
म्हणून.
नक्कीच.
हो,
काय आहे माहिती आहे का, सेंद्रिय शेती जर आपण जर म्हटलं ना तर सेंद्रिय शेतीचा बेस जो आहे,
हां.
हां.
समजा आपण बघा शेणखत जर आपण जर घेतलं,
हां.
हो.
बरोबर आहे, पण शेणखत ज्यावेळेस आपण घेतो तर शेणखत ज्यावेळेस तयार होतं, जनावराला जा जनावरांचं शेण असतं त्यावेळेस त्याला चारा जो टाकला जातो तो कशापासून बनवला हे आपल्याला माहिती आहे का?
हां.
नाही.
नाही ना हो.
तो आज त्याची शेती जी आहे ती माती आहे ती त्याच्यात पूर्णपणे केमिकल टाकतो, चारा केमिकलचा बनवतो
हो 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 हो
हो.
आणि ज्याच्यापासून शेण ते शेणखत जे तयार होतं त्याला काय म्हणतो?
हो हो.
सेंद्रिय म्हणतो.
हं.
सेंद्रिय म्हणतो. हो
मला सांगा ते खरंच सेंद्रिय आहे का?
नाही.
नाही नाही, ते सुद्धा नाही ना, काय खाता पुढायचं नाही.
म्हणजेच काय एकंदरीत सेंद्रिय शेती ज्या मार्गाने चालायला पाहिजे होती
हां.
हो.
किंवा ज्या यांनी चालायला पाहिजे होती तशी आज ती चालते का?
नाही.
नाही.
हे महत्वाचं आहे.
हं.
वैद्यकीय शेतीचं आता आपल्याकडे म्हशी आहेत दोन दुधाच्या, दूध येली की दूध वाढण्यासाठी अथवा त्याचं संतुलन बिघडू नये बाबा, जनावराला कुठला आजार येऊ नये म्हणून आम्ही आपलं ती काय का
आलं लक्षात? हां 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 हां.
Milk charger वापरले.
milk charge
milk charge milk charge
हं, हं.
हां.
एक किलोच्या पुढे
घेऊन येता.
हो.
हां.
वापरलेले आहेत आपण.
घेऊन यायचं आणि ती द्यायचे.
बर.
तर जे आम्ही दररोज शेण सकाळी उठल्यानंतर झाड लूट करायचे आणि शेण उचलायला लागलं तर हातात शेणच येत नव्हतं, असं पातळ शेण असायचं.
हां. बर.
आणि ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस ती शेण बी चमकदार, त्याच्यावर साय आल्यासारखं चम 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 चमकायचं आणि घट शेण उगं सगळं असं हातात असं टाकलं तर हाताला कण बी चिटकत नसं.
हां हां. चिटकत म्हणून.
हां.
हां, म्हणजे एवढी चकाकी शेणामध्ये आणि जनावरावर बी तेज वाढलं,
जनावर तयार होते.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं दूध फॅट वाढला.
म्हणजेच हां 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 हां.
हां, एवढं त्याच्यापासून बी फायदे जनावरांसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते पाच लिटरमध्ये पाच किलोमध्ये आलं, या किलोमध्ये होतं तोपर्यंत आम्ही वापरलं, आता पाच किलोमध्ये आणतो आम्ही.
पाच किलोमध्ये. बरोबर बरोबर. हां. नक्कीच नक्कीच. म्हणजे एक
मग ते आम्हाला वाटतं आज दूध बी बंद झालं जनावराचं, ते ती चाऱ्यामधून जरी दिलं तरी शेतीसाठी शेण महत्वाचं आहे ना आपलं.
हां. मग बरोबर, त्याच्यापासून जे शेण जे मिळणार ते शेणखत तुम्ही या शेतीसाठी वापरताय.
हां, शेती शेतीसाठी.
हो, हो.
हां, हो हो
म्हणजे एकंदरीत तुम्ही मिल्क चार्जर वापरताय आणि त्याचं गोअमृत तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वापरताय.
हो हो
हो हो हां हां
ओके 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 ओके. म्हणजे तुम्ही शेणखत जे वापरताय ते गोअमृतच आहे,
हो,
हो हो
हो हो
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला हे बदल तुम्हाला चांगले दिसत आहेत.
हो हो
हां, हां, हां.
ओके ओके. म्हणजे सांगू का, तुम्ही तुमच्या मातीला एवढं बलवान करून ठेवले ना, त्याच्यात जीवाणूंची संख्या भरपूर प्रमाणात आहे.
हां हो संख्या भरपूर आहे.
हां, हां.
हो हो
तुम्ही भरपेट खायला देताय ना त्यांना, जीवाणूंना खायला भरपूर द्या, काही अडचण येत नाही.
हो.
हां हां
आलं लक्षात?
हां.
तेच करा. हं?
हो हो
खूप छान तुम्ही अनुभव सांगितला, तुमचा केळीचा असेल, तुमचा ऊसाचा असेल.
हो हं.
हं.
नक्कीच तुमच्या भागात तुमच्या या मार्गदर्शनाच्या माध्यमातून इथल्या धाराशिवमधील असेल किंवा तुमच्या
हो
हो, हो.
आसपासच्या जे शेतकरी जे आहेत त्यांचं कल्याण हो हीच इच्छा.
हो हो ना, हीच इच्छा.
हो, हो,
हो,
धन्यवाद.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.